हॅलो मित्रांनो, कसे का आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन फायचा आजचा न्यू प्रोमो लई खतरनाक होणार आहे आणि लई राडे पण होणार आहेत आणि या टास्कमध्ये बी बी करन्सी पण भेटणार आहे. मित्रांनो, बिग बॉस करन्सी कशासाठी भेटणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर बिग बॉसमध्ये आज एक टास्क होणार आहे, त्यामध्ये दोन टीम असणार आहे, Team A आणि टीम बी. आणि त्या दोन्ही टीमहीपाशी एक एक बजर असणार आहे आणि ए टीमचा सदस्य जर कन्फेशन रूममध्ये गेला तर त्याचा सत्य जे आहे ते बिग बॉस सांगणार आहेत आणि तो जर सत्य असेल तर बी टीम बजर दाबवावे आणि बी टीमचा जर सदस्य कन्फेशन रूममध्ये गेला आणि त्याचा सत्य जर सांगितलं तर ए टीमवाले बजर दाबणार आहेत. ज्या सदस्याचे जास्त बजर दाबतील, म्हणजेच ए टीम बी टीममधून जो टीमाचे जास्त बजर हे होतील दाबतील तो सदस्य आउट होईल आणि त्या स टीमची बिग बॉस करन्सी कापण्यात येईल. आणि कोणत्या टीम जिंकेल आणि कोणत्या टीमला जास्त बिग बॉस करन्सी भेटणार आहे हे हे तर एपिसोड आल्यानंतरच कळणार आहे मित्रांनो. ही जी करन्सी आहे मित्रांनो, ही करन्सी घेऊन टीम ए या टीम बी दोन्ही प मधून जे जिंकलेल त्यांना राशन हे घ्यायचं आहे. या आठवड्याचं राशन या बिग बॉस करन्सीवर ठरलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, कोण जिंकेल बिग बॉस करन्सी आणि कोणती टीम विजयी ठरणार आहे हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.